मित्र हो, पाणी हे जीवन आहे असं आपण म्हणतो. पाण्यासारखं टॉनिक या पृथ्वी तलावर नाही, मात्र फुकट मिळतंय म्हणून आपल्याला त्याची किंमत नाही. आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्या शरीरातील सगळ्या पेशींचं व्यवस्थित सिंचन होण्यासाठी, आपल्या किडनीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी दररोज पाणी किती प्यावं? कोणी सांगेल तुम्हाला तीन लिटर प्या, कोणी सांगेल चार लिटर प्या, कोणी म्हणेल आठ ते दहा ग्लास प्या, पण मी साधा सोपा नियम ठोकताळा तुम्हाला सांगणार आहे. मित्र हो, संपूर्ण एक दिवसामध्ये म्हणजे चोवीस तासामध्ये तुमची लघवी हे दोन ते अडीच लिटर इतक्या प्रमाणामध्ये झाली पाहिजे, तेव्हा समजावं की तुम्हाला पाणी व्यवस्थित मिळतंय. यासोबतच तुमची लघवी फिक्कट पिवळ्या रंगाची किंवा स्ट्रॉ कलर, ज्याला आपण पाण्यासारखी लघवी असं म्हणतो, अशी जर येत असेल तर समजून जा की तुमच्या शरीराचं व्यवस्थित हायड्रेशन होत आहे. आणि जर समजा ही लघवी गडद पिवळ्या रंगाची किंवा जास्तच पिवळी येत असेल तर समजून जा की तुमच्या शरीराला पाणी कमी पडत आहे. तुम्ही राहता त्या ठिकाणचं वातावरण, कामाचं स्वरूप, तुमच्या शरीराची प्रकृती, वजन, उंची, वय याच्या प्रमाणानुसार सुद्धा तुम्हाला पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे.